अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगाव छावणी पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची दमदार कामगिरी. मालेगाव शहरातील तसेच परिसरातील चोरी गेलेल्या 45 मोटरसायकलसह 5 अट्टल गुन्हेगारांना अटक.
नमस्कार, मी Suraj Bhausaheb Gunjal, SDPO Malegaon camp. आज आपण छावणी पोलीस स्टेशनने ज्या मोटरसायकलचं डिटेक्शन केलेलं आहे त्या संदर्भात पत्रकार परिषद घेत आहोत. 16 जानेवारी 2025 रोजी एक मोटरसायकल बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल येथील चोरी गेल्याची तक्रार छावणी पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती. सदर तक्रारीवरून 23/25 नंबरचा गुन्हा दाखल झाला BNS 303(2च्या कलमाखाली. सदर गुन्ह्याच्या प्रकटीकरणासाठी प्रकटीकरणाचे पथकाचे कर्मचारी घटनास्थळी रवाना झाले. घटनास्थळावरून जे फुटेजेस बघण्यात आले त्यामध्ये फुटेज प्राप्त झाल्यानंतर काही संशयित दिसत होते. सदर फुटेजेस गुन्हे प्रकटीकरण करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी ज्यावेळी बातमीदारांना पाठवले त्यावेळी मालेगाव सिटी म्हणजे मालेगाव शहर उपविभागामधील काही भागामध्ये संशयितांचं लोकेशन येत होतं. त्याचा पाठपुरावा केल्यानंतर गुन्हे प्रकटीकरणाच्या करण करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी एका संशयिताला ताब्यात घेतले. त्याचं नाव जिशान अली मोबिन अली, वय वर्ष 20, आयशानगरचा राहणारा तो होता. आणि त्याला विचारल्यानंतर त्याने कबुली दिली की गुन्ह्यातील स्प्लेंडर प्रो जी गाडी चोरीला गेली होती ती त्याने चोरलेली होती. आणि सदर इसम हा सराईत असल्याचा देखील संशय असल्याने त्याला अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली तर त्याने त्याच्या अधिक 4 साथीदारांची नावे सांगितली व मालेगाव शहरातील ठिकठिकाणी त्याने चोऱ्या केल्याची कबुली दिली. सदर साथीदारांना ताब्यात घेऊन अधिक विश्वासात घेतले तर त्यांनी इतर गाड्यांची देखील कबुली दिलेली आहे. त्या 4 साथीदारांची नावे खालीलप्रमाणे आहेत. शेख आलिम शेख करीम, वय वर्ष 29 वर्ष, जो हाजी मशीदजवळ रमजानपुराचा राहणार आहे. दुसरा समीर शेख शाहिद, ज्याचं वय 21 वर्ष आहे आणि तो हजार खोलीचा राहणार आहे. तिसरा सय्यद सोहेल सय्यद निसार, जो 22 वर्षाचा आहे आणि सलामताबादचा राहणार आहे. चौथा सय्यद सुफियान सय्यद शब्बीर, जो 24 वर्ष वय आहे आणि मालदा शिवारमधील राहणार आहे. सदर 5 आरोप्यांकडे आपण चौकशी केल्यानंतर एकूण 45 मोटरसायकल छावणी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी रिकव्हर केलेले आहेत. सदर 45 मोटरसायकल आपण मालेगाव छावणी पोलीस स्टेशनच्या आवारात आणलेल्या देखील आहे. त्याची जर एकूण किंमत बघायची म्हटलं तर ती 20,15,000पर्यंत मुद्देमालाची किंमत आहे. आणि अजून यामध्ये तपास चालू आहे की मोटरसायकल कोणी अजून विकत घेत असेल, त्याचे डुप्लिकेट काय डॉक्युमेंट्स बनवत असेल किंवा नंबर प्लेट्स चेंज करणे, लॉक चेंज करणे, गाड्याचा जो अपिअरन्स आहे, म्हणजे त्याच्या सीट कवर्स असतील, त्याचे इतर इक्विपमेंट्स असतील, ते चेंज करणाऱ्यांचा देखील आम्ही शोध घेत आहोत. सदर कारवाई करण्यामध्ये नाशिक ग्रामीणचे SP Vikram Deshmane sir, मालेगावचे अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती सर यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलेलं आहे आणि भरभक्कम नेहमी आधार दिलेला आहे. सदर कारवाईमध्ये छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार शांतीलाल जगताप, किशोर साळवे, शरद भूषणर, भूषण आहिरे, संतोष हजारे, तसेच पोलीस नाईक बागडे, कैलास चोटमल, पोलीस शिपाई नितीन आहिरे, पोलीस नाईक देसले, पोलीस शिपाई राठोड यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्या गाड्या आम्ही रिकवर करू शकलो. अजून तपास चालू आहे. सदर गाड्याचं engine number, chassis number, disc number plate लवकरात लवकर आम्ही फ्लॅश करू आणि त्याचे सगळे ओरिजिनल मालक शोधून सदर मुद्देमाल आम्ही त्यांना वापस देण्याचा देखील कार्यक्रम येत्या काळामध्ये घेऊ. धन्यवाद.